नमस्कार मंडळी, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद बोरिवली शाखा आयोजित मराठी रंगभूमी दिवस नुकताच पार पडला. या कार्यक्रमाला माननीय अध्यक्ष प्रभाकर सावंत यांच्या हस्ते नटराज पूजन आणि दीपप्रज्वलन करण्यात आले. माननीय अध्यक्षांनी मराठी रंगभूमी दिवसानिमित्त उपस्थित रसिक प्रेक्षकांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमात गाजलेल्या नाटकातील उतार्यांचे सहभागी कलाकारांनी सुंदररित्या सादरीकरण केले. त्याची झलक तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा.
ठीक आहे, मी तुम्हाला आता प्रामाणिकपणाने सांगतो, इथे येताना मी वाईटातल्या वाईट परिणामाला तयार होतो, पण आपल्या चर्चेमुळे मला खूप समाधान वाटलं. मी तुम्हाला बोलायला भाग पाडलं, एवढंच नव्हे तर सौदाही करायला लावलं. आता मला केव्हाही इथून निघून जात आहे. मला कोण दोष देणार आहे? मी, वाठारकर, चित्रा, तुम्ही? डॉक्टर चौधरी तर आनंदाने उड्या मारतील, पण माझ्या हिशेबी ते नसल्यासारखेच आहे. एखाद्या मेलेल्या माणसासारखे आहेत ते मला. पण डॉक्टर साहेब, तुम्ही निराळे आहात. आता फक्त तुम्ही आणि मीच. मी इथून गेल्यावर तुम्ही गाडी नाही बोलवणार. तुमच्या या स्वीय सहकाऱ्यांना घरी जायला सांगणार आणि एकटेच इथे राहणार. आणि मग तुम्हाला मनशांती लाभणार नाही. तुम्ही उदास व्हाल, स्वतःवरच चिडाल, तोंडात एक विचित्र चव आल्यासारखं वाटेल तुम्हाला. तुम्ही स्वतःलाच विचाराल, हे काय झालं? हा कोण होता? मला गुन्हेगार ठरवायला आला होता? माझा आत्मा हिरावून न्यायला आला होता? तो म्हणजे ज्या काळात मी उपाशी पोटी शिकणारा पण अत्यंत निर्मळ मनाचा कॉलेज विद्यार्थी होतो, तो मी तर नव्हता तो. मग मी त्याला लाथ मारून बाहेर का हाकलला? मी त्याला असं का नाही म्हटलं, मिनिटभर थांब, तुझ्याशी मला बोलायचंय, न जाणो तू योग्य वेळी आलाही असशील. हे सगळं प्रकरण मी अंगावर का नाही घ्यायचं? या जगात आपण काय दुसरे लोक जे पिकवतात तेच खायला आलोय का? आपण स्वतः झाडं लावून त्याची फळं का नाही खायची? माझ्या कानावर सतत एकच पडत असतं, प्रयत्नांती परमेश्वर. यश हे प्रत्येक माणसाच्या प्रयत्नावर अवलंबून असतं. दुष्ट प्रवृत्तीशी झगडा करा, आपलं सामर्थ्य कशात ते पाहत जा, आपली सारी शक्ती दुसऱ्यासाठी अर्पण करा. प्रत्येकाने हे केलंच पाहिजे, प्रत्येकाचं हे कर्तव्य हे सारखं ऐकू येत असतं मला रेडिओवरून, वर्तमानपत्रातून, टेलिव्हिजनवरून. कदाचित मी स्वप्नात वावरत असेल, पण तुमचं काय? तुम्ही नाही कधी वाचलं? तुम्ही नाही ऐकलं? तुम्ही स्वतः नाही सांगितलं?
सखाराम बंडल, विजय तेंडुलकर लिखित. काय रे कार्ट्यानो, इतक्यांदा सांगितलं ऐकायला येत नाही? पाहताय काय? कोण नागवान असतंय का इथं? हा, चला जा तिकडे, नाहीतर चड्ड्या पिवळ्या करीन सांगतो एकेकाच्या. चला जा. या, बघून घ्या नीट घर. या घरात राहायचंय तुम्हाला. घर माझ्यासारखं आहे, मग तक्रार चालणार नाही.
हम्म, नीट बघून घ्या. पटत असेल तर टाका बोचकं खाली, नाहीतर तशाच बाहेर चला. हा राजाचा महाल नाही, हे सखाराम बाइंडरचं घर आहे. सखाराम बाइंडर तुमच्या आधीच्या मालकासारखा नाही. तो काय आहे ते वेगळं समजून घ्यावं लागेल तुम्हाला. सब घोडे बारा टक्के मामला इथे चालणार नाही. डोकं गरम आहे आपलं, भडकलो तर बेदम मारतो. तोंड शिवराळ, तोंडात विडीनी शिवी कायम. सगळं गाव म्हणतं असं. परिस्थिती जेमतेम, पण दोन वेळा खायला नक्की मिळेल. दोन पातळ सुरुवातीला, मग वर्षाला एक, ते पण भारी नव्हे. मग तक्रार चालणार नाही. घरात सगळं शिस्तशीर आणि बिनचूक करावं लागेल. गलथानपणा घडायला लागला तर सरळ बाहेरची वाट, गय होणार नाही. नंतर दोष येता कामा नये. आपल्या घरात आपण राजे असतो. गावात जोड्याशी उभे नका करीना. घर कसं घरासारखं हवं आपल्याला. काय हम्म घरामागे विहीर आहे, पायखाना लांब आहे, उन्हाळ्यात विहीर आटते, पाणी नदीवरून आणावं लागतं. नदी सव्वा मैलावर आहे.
अगदी अगदी घाटावरचा तो उंच बुरुज आहे ना, तिथून पाहिला मी. ए दीदी, तुला आठवतो का ग तो उंच बुरुज? दीदी राज, हो आठवतो. कार्तिकात कल्याणीत दीपदान होत असे तेव्हा आपला शामियाना त्या बुरुजावरच असायचा. अगं अजूनही होतं का हो डॉक्टर काका कल्याणीत दीपदान? डॉक्टर, ठाऊक नाही बुवा, पण होत असे. पूर्वी his Highness जायचे तेव्हा जात असे. छान दिसायचं हो. म्हणजे हजारो पणत्या अमावस्येच्या रात्री नदीतून अगदी अशा वाहत वाहत. दीदी राजे, हो, हजारो पणत्या नदीतून वाहत वाहत जायच्या. अमावस्येची रात्र असायची, आकाशात लक्षावधी नक्षत्र लुकलुकत असायची आणि कल्याणीत पणत्या. मला आठवतंय, मम्मी मम्मी माझा हात धरून मला बुरुजाच्या काठापर्यंत न्यायची. सुवासिनी मम्मीला ओवाळायच्या, मम्मी त्यांची खणा नारळांनी ओटी भरायची. तबकातल्या पणत्या ठेवून शेकडो बायका जेव्हा घाटावरून उतरायच्या तेव्हा अंधारात नुसत्या पणत्या चालल्यात असंच वाटायचं.
याचं अभिवाचन करते मेधा आणि विद्या आणि विनिता यांचं अभिवाचन करते मी.
वैजू माहेरी आलेली आहे. आई, विद्या, विनिता कोर्टात गेलेल्या आहेत. वेळ संध्याकाळी सहाची. वैजू फोनवर बोलते. वैजू, हॅलो. हां, हॅलो आबा, बोला ना. नाही, दीदी वगैरे आल्या नाहीत अजून कोर्टातून. फोनही नाही आला काही. हो ना, खूपच टेन्शन आहे हो सकाळपासून. आणि केस तर इतकी गाजली आहे सगळीकडे. नाही, तो अंक नाही मिळाला स्टॉलवर. हो, त्यातही आली आहे विद्याची मुलाखत. नाही, आम्ही सकाळमधली वाचली. कारण प्रकाश आणि विरेन दोघंही सकाळीच सगळे पेपर घेऊन आले होते. सहा महिने मूल आईने आणि सहा महिने वडिलांनी सांभाळावं हा दीदीचा मुद्दा सगळ्यांनीच उचलून धरलाय. हो, मी परवापासून आले इथे. हो आबा, तब्येतीची मी व्यवस्थित काळजी घेते. हां, कळवते. वैजू फोन ठेवते, तेवढ्यात फोन पुन्हा वाजतो. ती जरा नाराजीनेच फोन घेते. हॅलो. अरे विमलताई, नमस्कार. सॉरी हं, मी आवाज नाही ओळखला तुमचा. नाही नाही, मला वाटलं तुम्ही सुद्धा गेला असाल कोर्टात. हो, लगेच. विद्या आली की तिला कळवायला सांगते लगेच. थांबा हं, एक मिनिट थांबा, बेल वाजतीये. बहुतेक विद्याच असेल.
विनिता, हो ना, अगदी खरंय ग वैजू. तुम्ही दोघी किती वेगळ्या वाटला होतात मला लग्नानंतर पहिल्यांदा घरी आलात तेव्हा. म्हणजे आपल्या पांघरुणात झोपणाऱ्या याच त्या विद्या वैजू आहेत हे मुळी खरंच वाटत नव्हतं मला. हे लग्न होतं म्हणजे होतं तरी काय ग नेमकं? विद्या, खरंच काय बदलतं नेमकं? आज रपापत्या उन्हात आपल्या घटस्फोटाच्या केससाठी जमलेल्या बायका पाहिल्या, त्यांचं बोलणं ऐकलं आणि आपण कल्पनाही करू शकणार नाही ना अशी वेगवेगळी आणि विचित्र दुःख आहेत ग एकेकीची. लग्नाची चुरलेली स्वप्न त्या एकमेकींना ऐकवत होत्या आणि ते सगळं ऐकताना माझ्याही समोर हाच प्रश्न येत होता की काय होतं नक्की आपलं लग्न होतं म्हणजे नेमकं काय होतं? <laughs> आपल्याला बहुतेक वेगवेगळ्या दुःखांच्या राज्याची राणी बनवलं जातं. प्रत्येकीची वेदना वेगळी, हुंदका वेगळा. आणि मग आपण जेव्हा लग्नानंतर तेव्हा एकमेकींच्या साड्या जशा न्याहाळतो तशी दुःखही अगदी नकशिकांत न्याहाळतो, चाचपडून बघतो. म्हणजे आता हेच बघा, माझ्या पदरावर मी माझ्या नवऱ्याच्या अनैतिक संबंधांची एम्ब्रॉयडरी करून घेतली आहे आणि त्याला खालून खालून बघा मुलीच्या विरहाची झालर सुद्धा लावली आहे.
असे हे संवादात्मक म्हणजे त्यांचं स्वगत जे आपण म्हणतो त्याचा हा उतारा आहे. येसुबाईंच्या मुखातले मधुर स्वर शब्द वातावरणात विरघळतात. स्वप्न संपते, पुन्हा प्रकाश झोत पडतो संभाजी महाराजांवर. महाराजांना जाग येते. जाग येता येता ते गद्य स्वरात म्हणत उठतात, याहुनी करावे विशेष तरीच म्हणावे पुरुष, ह्या परते आता विशेष काय सांगावे. आई भवानी, महासाहेब, आबासाहेब, येसू, तर मग तर मग स्वप्न ते होतं आणि हे हे सत्य आहे, क्रूर कठोर निर्दय सत्य. हे सत्य ताटात वाढून ठेवलं होतं तर आई जगदंबे ते स्वप्न या दुर्दैवी राजाला या घडीला दाखवलंच तरी कशापायी? येसू, येसू शाहूबाळ, हे असं चालणार नाही. छत्रपती संभाजी महाराज, ही मरगळ तुम्हाला या घडीला तरी शोभत नाही. निदान आपल्या राजमुद्रेची तरी याद करा.
भारतीय तरुणींना सौंदर्य स्पर्धेसाठी फार सुंदर दिवस आलेले आहेत. मी काही प्रोफेशनल मॉडेल वगैरे नाही आहे. माझं कोंबड्यांचं दुकान आहे, ब्रॉयलर चिकन, शिवाय अंडी पण ठेवतो, नॉन फर्टिलाइज. तर कोंबड्या आमच्या त्या चिकन विक्रेत्या संघांचे सभासद मला काय म्हणले की अरे तू एवढा हँडसम आहेस, तुझी फिगर चांगली आहे, मस्क्युलर आहेस, तर तू का नाही भाग घेत? शेवटी गावठी कोंबडी महासंघाने माझी एंट्रीज दिली आणि मला स्पर्धेमध्ये पाठवलं. मिस फेमिना इंडिया स्पर्धा असतं ना, तसं मिस्टर मस्क्युलिना इंडिया स्पर्धेमध्ये मला पाठवलं. वा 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 वा. I I I I
तर तुमच्या चालण्यातल्या लवचिकपणामुळे
हां.
आणि तुमचं जे मादक स्मितहास्य आहे त्यामुळे परीक्षकांची मनं तर तुम्ही जिंकलीत. नेमकी काय परीक्षा घेतली हो त्यांनी तुमची?
नाही, परीक्षा म्हणजे काय आहे की आमची फिगर पाहिली जातेच, त्याशिवाय आमचा चेहरा पाहिला जातो, मजबूत दात आहेत का नाही ते पाहिलं जातं, आणि त्याशिवाय आमचं स्मितहास्य कसं आहे.
तेही पाहिलं जातं. आणि शिवाय का नाही आम्हाला ते प्रश्न विचारतात. आमची बुद्धी, आमचं आकलन, आमचं सामान्य ज्ञान, आमचा आत्मविश्वास याची सुद्धा परीक्षा घेतली जाते. बर बर बर. बरं का, अंतिम फेरीमध्ये माझ्याबरोबर जर्मन, अमेरिकन, बॉस्नियन, जमैकन आणि जपानी असे पाच जण आम्ही होतो. गंमत म्हणजे आशियातले आम्ही दोघंच, मी आणि जपानी. पण त्याची अक्कल कमी पडली जपान्याची. अहो, इलेक्ट्रॉनिक टेक्नॉलॉजी निराळी आणि सौंदर्य स्पर्धा निराळी. बरोबर आहे, बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. हां हां, असं झालं त्याचं. आणि मग त्यांनी बरं का मला माझं असं नाव अनाऊन्स केल्याबरोबर रॅम्पवरून म्हणजे असा कॅटवॉक, मग दाखवू का कॅ कॅटवॉक दाखवू का तुम्हाला कसा घेतला ते? बघायचं का कॅटवॉक कसा घेतला ते? तर त्यांनी माझं नाव अनाऊन्स केल्यानंतर रॅम्पवरून मी असा कॅटवॉक घेऊन आलो.
वा वा.
तर बरं का, ते जजेस ते जजेस एवढे थक्क झाले माझा डौल पाहून की त्यांनी आश्चर्याने तोंडात बोटं घातली. स्वतःचीच बोटं नाही, शेजारच्यांची सुद्धा. आणि मग मला प्रश्न विचारण्यात आले की काय रे बाबा, आम्ही तुला जर क्राऊन दिला तर तू काय करशील?